नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ हा स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. कारण जे लोक नवीन आहेत आणि ते पहिल्यांदा स्टेअरिंगवरती बसतायत आणि त्यांची इच्छा आहे की गाडी चालवायची आणि मनापासून इच्छा आहे गाडी चालवायची आणि गाडी चालवायला येत नाहीये किंवा योग्य मार्गदर्शन नाहीये किंवा गाडी ही पेट्रोलची असती, डिझेलची असती, पॉवर स्टेअरिंग, साधी स्टेअरिंग, त्याच्यानंतर जे आपण क्लच दाबतो गिअर टाकताना किंवा एक्सलेटर दाबतो, ते एक्सलेटर किती प्रमाणामध्ये दाबायचं गाडी चालवत असताना नवीन व्यक्तीसाठी हा एक मुख्य रोल असतो की एक्सलेटर हे किती प्रमाणात दाबायचं ते कळत नसतं. आणि मग जास्त प्रमाणामध्ये एक्सलेटर दाबलं की गाडी कुठेतरी पुढच्या गाडीला जाऊन तर धडकते किंवा दुकानामध्ये तर धडकते. तर माझ्या ओळखीच्या एका मित्राने असंच केलेलं होतं की गाडी दुकानामध्येच घातलेली होती, किती प्रमाणात एक्सलेटर दाबावं हे कळलं नाही, अंदाज आला नाही. तर त्याच्यासाठीच व्हिडिओ आहे, नवीन व्यक्ती बसतायत त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गाडी ज्यावेळेस ना हातामध्ये घेताय, एक हळूहळू चालवण्याचा प्रयत्न करतायत, तर घाबरल्यासारखं करू नका, धपकल्यासारखं करू नका. गाडी जो नवीन व्यक्ती शिकत असतो तो व्यक्ती जो असतो त्या नवीन व्यक्तीपेक्षा शिकवणाऱ्या व्यक्तीचा रोल हा खूप महत्त्वाचा असतो, लक्षात ठेवा. तर मी सुद्धा एम I D C मध्ये कुर्डवाडीमध्ये एक खुलं मैदान आहे, तिथे एक जणाला गाडी शिकवत होतो, सच-, सचिनला. तर गाडी तुम्ही ज्यावेळेस ना शिकवता त्यावेळेस ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गवत उगवलेलं असतं, काही ठिकाणी खराब रस्ते असतात, तर ते त्या टायमिंगला काय करायचं हे आधी सांगितलं पाहिजे त्याला. म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो की बेसिक माहिती. तर आपण ही नवीन व्यक्तीसाठी आता, अ, माहिती देणार आहे, पण बेसिक माहिती आहे. तर चला तर मग आपण आता त्यांना बघूया, गाडीचं जरा गिअरचं वगैरे आपण शिकूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा गाडीमध्ये बसल्यानंतर आपल्याला, अ, महत्त्वाच्या विषयावरती फोकस करायचा आहे. तो विषय म्हणजे मॅट. गाडीमध्ये अशा हिरव्या कलरचा मॅट असेल तर तो मॅट हे क्लचच्या भागापुरता एवढा कट करून घ्या, अन्यथा आपल्याला अंदाज येत नाहीये. मॅटवरती क्लच दाबल्यानंतर हाफ स्वरूपाचा क्लच दाबला जातो आणि क्लच हा फेल होण्याची शक्यता असते. तर नवीन व्यक्तीला अंदाज येत नाहीये आणि नवीन व्यक्तीने शक्यतो अनुभवी ड्रायव्हरला सोबत घेऊनच गाडी शिकायची आहे. तर हे आहे क्लच, आपण क्लच दाबला आणि आता थोडी गिअरची माहिती घेऊया. तर हे आहेत गिअर. गिअर इथे न्यूट्रल अवस्थेत आहे आपला, म्हणजेच सरळ आहे एकदम असा, इथे न्यूट्रल अवस्थेत आहे. आणि इथे हे लेफ्टला दाबलं की गिअर इथेच येतो.
हे राईटला दाबलं तरी घेरचा गट्टू इथेच येतो. आता आपण बघूया, पहिल्या घेरपासून सुरुवात करूया. आणि हा आपण पहिला घेर टाकला किती सॉफ्ट पद्धतीने, हा दुसरा घेर टाकला किती सॉफ्ट पद्धतीने बघा. त्याच्यानंतर तिसरा घेर सुद्धा सॉफ्ट पद्धतीने पडला. त्याच्यामुळं आणि तुम्ही शक्यतो असं धरायचा प्रयत्न करा, असं म्हणजे एकदम असं जोरात पकडू नका दाबून, आणि ह्याला शक्यतो तोडायचा प्रयत्न करू नका, कारण काय होतं जजमेंट येत नसतं नवीनला. आणि मी पण काही लगेचच दोष देत नाहीये कुणाला, गाडी तर हळूहळू शिकत असतो माणूस, एकदम नसतो शिकत. तर हा बघा सॉफ्ट पद्धतीने चौथा घेर पडला. आणि असं राईटला दाबून स्टेअरिंगच्या साईडला दाबून वर ढकललं की पाचवा घेर पडतो. तर हे झालं घेरचं जरा. आता आपण थोडंसं ब्रेक आणि एक्सिलेटरच्या साईडला येऊया, क्लच वगैरे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस ना क्लच दाबून घेर टाकत असतो त्यावेळेस ना आपण क्लच सोडतो आणि एक्सिलेटर द्यायला सुरू करतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुभवी ड्रायव्हरनं सांगितलं पाहिजे नवीन व्यक्तीला की हे जास्त दाबायची गरज नाही, कारण पेट्रोल डिझेलची गाडी असती त्यानुसार तुम्ही अंदाज घ्या त्याचा. आणि हे जर जोरात दाबलं तर कळत नाही, गाडी पुढे जाऊन कशाला तरी धडकू शकते, आपल्याला अंदाज येत नाहीये. तर हे थोडंसं दाबा पहिल्या गेअरवरती. आणि जे शक्यतो पहिला दिवस असेल तुमचा शिकायचा, दुसरा दिवस असेल तर हे शक्यतो दाबूच नका. थोडं कुठं चढ वगैरे असेल तर थोडंसं दाबलं तर चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही गाडी शिका एखादा अनुभवी ड्रायव्हर सोबत घेऊन. आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.